Shree Swami Samarth. नमस्कार भक्तांनो, Saathswaminchi या चॅनेलमध्ये मी तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा अपेक्षा पूर्ण करू देत. तुम्हाला नेहमी आनंदात, सुखात आणि हसत खेळत ठेवू देत. तुमचा आजचा दिवस आनंदात जाऊ देत हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर स्वामी भक्त हो, स्वामी महाराजांच्या नामस्मरणाने आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आज आपण सोमवती अमावस्या याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर सोमवती अमावस्येला काय करू नये हे आज आपण येथे पाहणार आहोत. अमावस्या तिथी प्रत्येक महिन्यात येते, पण यापैकी काही अमावस्या तिथींना विशेष महत्त्व आहे. यातील सोमवार, मंगळवार आणि शनिवारची अमावस्या विशेष असते. त्याचप्रमाणे शास्त्रानुसार अमावस्या तिथी सोमवारी सूर्यास्तापूर्वी सुरू झाली असेल तर तिला Somvati aamavsya असे म्हणतात. ही अमावस्या शुभ मानली जाते. त्यामुळे या अमावस्येला भगवान शिवपार्वतींसोबत वटवृक्षाची पूजा केली जाते. याशिवाय या अमावस्येला काही नियमांचे पालन करणे आवश्यक आहे, ज्यामुळे शंकरांची विशेष कृपा प्राप्त होते. चला तर मग जाणून घेऊयात की सोमवती अमावस्येला काय करू नये. तर सोमवती अमावस्येच्या दिवशी उपवास करणाऱ्यांनी या दिवशी उशीचा वापर करू नये असा नियम आहे, कारण त्यात कापूस वापरला आहे. म्हणजेच सोमवती अमावस्येला कापसाला हात लावू नये असे सांगितले जाते. त्याचप्रमाणे सुई धागा वापरू नका. सोमवती अमावस्येच्या दिवशी शिवणकाम करू नये आणि सुया वापरणे टाळावे. मान्यतेनुसार या व्रताला सुई वापरण्यास सक्त मनाई आहे. त्याचबरोबर तिसरं ते म्हणजे पलंगावर झोपू नका. सोमवती अमावस्याच्या दिवशी सात्विक भावनेने संयम ठेवावा. या दिवशी पलंगावर आणि गादीवर झोपू नये. जमिनीवर घोंगडी टाकून झोपलेले चांगले. मनात सर्वांबद्दल अपार प्रेम, सतत इतरांना मदतीची भावना, सर्वांविषयी कळवळा, यथायोग्य आहार, यथायोग्य विहार, निस्वार्थता, निरपेक्षता, भगवद्गीतेमध्ये आवड, मनोभावे भक्ती, सद्गुरू वचनावर विश्वास ठेवल्यास यथायोग्य लाभ मिळू शकतो. त्याचप्रमाणे घोंगडी टाकून झोपलेले चांगले असते. मनात सर्वांबद्दल प्रेम हे असलेच पाहिजे. त्यानंतरचं की मीठ सेवन करू नका. सोमवती अमावस्येच्या दिवशी जेवणात मीठ वापरू नये. जेवणात फळे आणि गोड पदार्थांचा समावेश केल्यास उत्तम होईल. माघ महिन्यात माघ शुक्ल सप्तमीला मिठाचा त्याग करणे अत्यंत लाभदायक मानले जाते. याला रथसप्तमी असे म्हणतात. म्हणून या दिवशी मिठाचा त्याग करणे लाभदायक मानले जाते. त्यामुळे वर्षभराच्या रविवारचे पुण्यपदरी पडते. तसेच तुमच्या आयुष्यावर सूर्याचा शुभ प्रभाव देखील पडतो. आशा करते की तुम्हाला सोमवती अमावस्येची ही माहिती आवडली असेल. त्याचबरोबर सोमवती अमावस्येला काय करू नये यांबद्दल तुम्हाला योग्य ती माहिती मिळाली असेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Saathswaminchi या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. Shree Swami Samarth.